पिंपरी चिंचवड शहरातील त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या स्मारकाच्या कामात शासनाच्या वतीने दिरंगाई होत आहे. सदर स्मारकाचे काम लवकरात लवकर सुरू करावे या मागणीसाठी माता रमाई स्मारक समिती वतीने पिंपरी येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौकात बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. माता रमाई यांच्या स्मारकाचे काम त्वरित करावे, अन्यथा आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा यावेळी धुराजी शिंदे यांनी दिला.
आज या ठिकाणी माता रमाईसाठी स्मारकसाठी लवकरात लवकर काम चालू करावं यासाठी धरणे आंदोलन माता रमाई स्मारक समितीच्या वतीने करण्यात ठेवलेलं आहे. आज गेले 8 वर्षापासून आम्ही याचा लढा देत आहोत, तर महापालिका याच्यावरती गांभीर्याने घेत नाही. आता गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये एक मोठं आम्ही आंदोलन केलं, धरणे आंदोलन केलं, तरी बी त्याच्यावरती काही पाठपुरावा आयुक्तांनी केला नाही. गेले वर्ष म्हणजे वर्ष होऊन गेले, आयुक्त साहेब याच्यावरती दुर्लक्ष करतात, त्यामुळं आम्ही आज धरणे आंदोलन लावण्यात आलेलं आहे. तोपर्यंत माता रमाईच्या स्मारकाचं काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. आणि अजून एक सुचवतो मी आयुक्त साहेबांना, जर 8 ते 10 दिवसात जर ही मागणी जर आमची पूर्ण नाही केली तर अमरण उपोषणची आम्ही त्यांना सूचना देतो की आम्ही अमरण उपोषण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चालू ठेवणार आहोत.
माता रमाई यांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे, यासाठी सन्माननीय धुराजी शिंदे यांनी जो हा आंदोलन या ठिकाणी लावलेला आहे आणि या आंदोलनामध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते, भीमसैनिक फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अनेक दिवसापासून हा लढा चालू आहे, परंतु या लढ्याला एक स्मारक या ठिकाणी व्हावं, या ठिकाणी स्मारक व्हावं अशी सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.